ज्या लोकांना तुमची शांतता समजत नाही त्या लोकांना तुमचे शब्द कधीच समजणार नाही. जेव्हा तुम्ही लोकांना महत्त्व देता तेव्हा त्यांना वाटते तुम्ही नेहमीच फ्री असता. त्यांच्या हे लक्षात येत नाही खास तुम्ही त्यांच्यासाठी आवर्जून वेळ काढता. एकटे असताना आनंदी राहायला शिका, कारण ह्या जगात कायमस्वरूपी आपल्यासोबत कोणीच राहणार नाही. जर तुम्हाला आयुष्यात मोठे यश मिळाले नसेल तर छोटे छोटे यश मिळवायचा प्रयत्न करा. एक दिवस मोठे यश नक्की मिळेल. लोकांना नेहमी तुमच्यामध्ये त्यांच्याप्रती झालेला बदल दिसतो, परंतु त्यांच्या वागणुकीमुळे तुम्ही बदललात हे त्यांच्या लक्षात येत नाही. दुसऱ्यांसाठी स्वतःला कधीही बदलायचा प्रयत्न करू नका, कारण तुमचा रोल तुमच्यापेक्षा चांगला कोणीही निभावू शकत नाही. प्रत्येक वेळेस आपण मनाने स्ट्रॉंग असू शकत नाही. कधी कधी एकटे असताना साठून राहिलेल्या अश्रूंना आपण वाट मोकळी करून दिली पाहिजे. एखादी व्यक्ती जास्त हसत असेल तर शक्यता आहे ती व्यक्ती मनातल्या वेदना दाबायचा प्रयत्न करत आहे. एखादी व्यक्ती आपल्यावर जळत आहेत असे जेव्हा वाटते, खरे तर त्या व्यक्तीला आपली जास्त काळजी असते. ना तुमच्या मित्रामुळे ना तुमच्या नोकरीमुळे आनंदाची खरी सुरुवात तुमच्यापासून होते. जेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत आहे, तेव्हा त्या व्यक्तीला डिस्टर्ब करू नका. ज्या लोकांना तुमच्या भावनांची कदर नाही अशा लोकांना किंमत देणे बंद करा. तुमच्या आनंदासाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात. जर तुम्ही तुमच्या आनंदाची अपेक्षा दुसऱ्यांकडून करत असाल तर तुमच्या हाती फक्त निराशा लागेल. ज्या व्यक्तीला कमी मित्र असतात त्या व्यक्तीला स्वतःसाठी भरपूर वेळ मिळतो आणि ती व्यक्ती जास्त आनंदी असते. चुकीच्या लोकांबरोबर राहण्यापेक्षा एकटे राहिलेले कधीही चांगले. लोक तुम्हाला मिस करायला लागतील जेव्हा त्यांना दिसेल की तुम्ही त्यांच्याशिवाय सुद्धा आयुष्यात आनंदी आहात.